स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर शेती पिके नुकसान भरपाई अनुदानाची स्थिती जी आहे ती ऑनलाईन कशी चेक करायची याविषयीची माहिती आपण आज आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि ही चेक करण्यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लागते ती म्हणजे व्ही के नंबर. आणि हा व्ही के नंबर आपल्याला कुठून मिळतो याविषयीची माहिती देखील देखील आज आपण या आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ही माहिती पाहण्यासाठी तुम्हाला जी याची वेबसाईट आहे याच्यावरती तुम्हाला सर्च करायची आहे. ती वेबसाईट आपण आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही जाऊन पाहू शकता आणि तशा प्रकारे सर्च करून ती साईट तुम्ही ओपन करू शकता. ती सर्च केल्याच्यानंतर तुम्हाला अशा काही प्रकारची एक साईट ओपन होईल. इथे तुम्ही पाहू शकता महाराष्ट्र शासन, गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र. तर अशा काही प्रकारची एक साईट जी आहे ती तुम्हाला ओपन होणार आहे, ती तुम्ही पाहू शकता. तर त्याच्यानंतर ओपन झाल्याच्यानंतर अशा प्रकारची एक जेव्हा साईट ओपन होईल तेव्हा तुम्ही इथे पाहू शकता चेक your payment status, त्याच्यानंतर please enter your V K number. तर हा व्ही के नंबर आहे, हा व्ही के नंबर तुम्हाला कुठून मिळू शकतो? तर हा व्ही के नंबर जो आहे तो तुम्ही तलाठी किंवा ग्रामपंचायतमध्ये जर याची यादी जर लावली असेल वेगवेगळ्या ती यादी किंवा सी एस सी सेंटर किंवा आपले सहकार सरकार केंद्र याच्यावर देखील तुम्हाला तुमचा व्ही के नंबर जो आहे तो मिळू शकतो. आणि जेव्हा तुम्हाला तुमचा व्ही के नंबर मिळेल त्यावेळेस तुम्हाला साधारणपणे काय करायचं आहे, हा नंबर जो आहे तो इथे एंटर करून द्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे जो काही तुमचा व्ही के नंबर असेल तो तुम्हाला एंटर करून या सबमिट बटनावरती क्लिक करून द्यायचा आहे. आणि या सबमिट बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला जो आहे ती तुमच्या अनुदानाची स्थिती कशा प्रकारे राहील याच्याविषयीचं स्टेटस जे आहे ते संपूर्ण दिसेल आणि तुम्ही याचं स्टेटस चेक करू शकता आणि तुम्ही तुमच्या अनुदानाची स्थिती जी आहे ती पाहू शकता. तर अशा प्रकारे होती या अनुदान ऑनलाईन चेक करण्याची माहिती. अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.